आज ना दुपारच्या जेवणासाठी मस्त असं थपथपीत पांढऱ्या वाटाण्याची उसळ आणि राजगिऱ्याची भाजी बनवली. ही भाजी आहे ना बघू शकता मस्त अशी ही चवीला होते. आणि हिला ह्या ही जी भाजी आहे की नाही दोन प्रकारे करतात. एक तर पूर्ण शिजवून घेऊन पाणी पिळून काढून फक्त फोडणी घालायची किंवा अशीच फोडणीला घातली तरी चालते. तर मी अशीच फोडणीला घातले. चिरून घ्यायच्या आधी मी स्वच्छ धुवून घेतली, चिरून घेतली, पाणी पूर्ण निथळून घेतलं आणि फोडणीला दिली. तर त्यासाठी आहे ना इथे बघा राजगिऱ्याची भाजी आहे ना मी आधी चिरून घेतले, धुवून नंतर चिरून घेतलेली आहे. आणि त्यातलं जे पाणी आहे की नाही नंतर पूर्णपणे असं निथळून काढायचं, म्हणजे जास्त पाणी ठेवायचं नाही, कारण ही जी भाजी आहे तुम्ही अशीच लगेच फोडणीला घातली तर थोडीशी पाणी जास्त सोडते. किंवा मग दुसरी पद्धत म्हणजे आधी तुम्ही पाणी उकळून घ्या, पाण्यामध्ये घालून थोडीशी शिजवून घ्या आणि मग केली पाणी पिळून काढून घेतली तरी चालते. आता यासाठी मी मटकीची डाळ वापरली, तुमच्याकडे नसेल तर मुगाची डाळ वापरली तरी चालते किंवा शेंगदाण्याचं कूट घातलं तरीही चालतंय. आणि फोडणीसाठी हिरवी मिरची आणि लसूण घेतला आहे. तर कढईमध्ये तेल घातलं आणि लसूण आणि मिरची छान परतून घ्यायची. लसणाच्या ज्या पाकळ्या त्या थोड्याशा जास्त घ्यायच्या, म्हणजे थोडीशी चव जास्त लागते. तर लसूण थोडासा छान करपूस भाजून घ्यायचा आणि मिरची घालायची. मिरची छान लसणाबरोबर छान परतून घ्यायची. आपण याच्यामध्ये लाल तिखट घालणार नाही, त्यामुळे मिरची तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करा. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही ठेचून हिरवी मिरची घातली तरी चालते, म्हणजे मिक्सरला एक तीन चार मिरच्या वाटून घेतल्या तरी चालते. आता हे जी परतून घेतल्यानंतर भाजी जी आहे की नाही आणि मटकीची डाळ घातलेली आहे मी, त्याची फोडणी द्यायची आणि याला परतून घ्यायचं. आता हे परतत असताना ना बघायचं, जर जास्त पाणी सुटलेलं वाटलं तुम्हाला तर काय करायचं, पाणी आधी थोडंसं काढून घ्यायचं. म्हणजे आपण दुसरी जी पातळ आमटीची किंवा वरणाचं करत असेल तर त्याच्यात काढून घ्यायचं आणि मग मग मीठ घालायचं, कारण मीठ घातल्यानंतर ते पाणी काढलं की मीठही कमी होईल. त्यापेक्षा जर पाणी जास्त तुम्हाला वाटलं तर, आता मी जी भाजी करणार आहे की नाही ती थोडीशी निबार आहे, त्यामुळे जास्त पाणी सोडत नाही याला. आणि छान मिक्स करून घेतलं. म्हणजे तुम्हाला एक पर्याय सांगितला की जर पाणी, कारण हमखास या भाजीला पाणी जास्त सुटलं जातं, कारण जर कोवळी पानं असतील तर जास्त पाणी सुटतं, त्यासाठी. तर छान परतून घेतलं आणि याच्यावर मग मीठ घालायचं आहे. मीठ लगेच घालू नका, कारण भाजी जी असते की नाही ती थोडीशी परतून घेतली की कमी होते, अंदाज घेऊन मग मीठ घाला. मीठ घातलं आणि आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, बघू शकता तुम्ही पाणी बऱ्यापैकी सुटलं आहे, पण एवढं पाणी पुरेसं आहे. आपण झाकण लावून याला शिजवून घ्यायचे. शिजवण्यासाठी थोडंसं पाणी लागणार आहे. तेव्हा मी भाजी करताना जास्त पाणी सुटलं की कुठल्याही भाज्या आपण डायरेक्ट घातल्या फोडणीला की थोडंसं पाणी जरा जास्त सोडलं तर त्यातलं पाणी काढून आपण आमटीमध्ये किंवा वरणामध्ये घालू शकतो. कारण मग जास्त पाण्यात शिजवल्या की पानचट लागतात, चवीला चांगल्या लागत नाहीत त्या भाज्या. हे बघा, बघू शकता पाणी जास्त नाही, लगेच पटकन आटलेलं आहे पाणी सगळं आणि आपली भाजी तयार झाली आहे की नाही. अगदी पाच मिनिटात ही भाजी तयार होते. दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला करायची कशी ते सांगते. जी शिजवून घेतली तरी चालणार आहे. आता वाटाण्याचं उसळ करणार करायला तेल घेतलं, तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता घातला, कांदा घातला आणि टोमॅटो घालून छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. ही मी घरी केलेलीच आलं लसूण पेस्ट आहे. याचा व्हिडिओ पण आहे एक, बऱ्याच मला वाटतं वर्ष दीड वर्षापूर्वी मी अपलोड केलेला आहे. तर त्याप्रमाणे मी करून ठेवते, कारण मला नेहमी लागते आलं लसूण पेस्ट, त्यामुळे मी एक आठ दहा दिवसाची एकदम करून ठेवते. आता आलं आणि लसूण छान परतून घ्यायचं आहे आणि आता आता कोरडे मसाले घालायचे आहेत. हळद घातली, अर्धा चमचा हळद घातली, गरम मसाला एक अर्धा चमचा, जिरेपूड, धनेपूड जे असतील पावडर मसाले ते वापरा, किंवा मग कांदा लसूण मसाला असेल तुमच्याकडे तो जास्त जरा वापरला तरीही चालतं. मी हे सगळेच पावडर थोडे थोडे मसाले घालते. एक काश्मीरी लाल मिरची पावडर अगदी एक अर्धा चमचा घातली आणि नंतर कांदा लसूण मसाला जो नेहमीचा आहे तो मी वापरते. मीठ घालायचं चवीनुसार. सगळं प्रत्येक पदार्थ जो घालेल का नाही असं परतून घ्यायचा, म्हणजे त्याची चव जी आहे ती खूप छान लागते. आणि आता याच्यामध्ये शिजवलेला वाटाणा म्हणजे पांढरा वाटाणा मी रात्रभर भिजत घातला होता. हळद आणि थोडीशी चिमूटभर सोडा घातला आणि कुकरला तीन ते चार शिट्या केल्या आणि हा वाटाणा चार शिजवून झालेला आहे. आता फक्त फोडणीला द्यायचा. मस्त असे हे दुपारच्या जेवणासाठी मी दोन्ही भाज्या केल्या होत्या, राजगिऱ्याची सुकी भाजी आणि वाटाण्याची थपथपीत उसळ. छान कोथिंबीर पेरायची आणि मस्त असा दुपारी भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, भाताबरोबर खा, कशाबरोबरही खा, मस्त अप्रतिम हा ही उसळ लागते. एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने. कांदा लसूण मसाला जर घरात असेल की नाही तर आपल्याला जास्त मसाले वाटण घाटण काहीच करावं लागत नाही. तुम्हाला आणखी थपथपीत करायचं असेल तर येसूर मसाला घालू शकता किंवा मग तुम्ही थोडंसं ज्वारीचं पीठ लावलं तरीही चालतंय. किंवा मग दुसरी पद्धत तुम्हाला सांगते, वाटाणा एक एक चमचाभर वाटाणा थोडासा मिक्सरला लावा किंवा मग हाताने कुस्करून घ्या आणि या रश्श्यामध्ये सोडला तरी तुमचा रस्सा अति दाटसर होतो. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.